नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी प्रवीण राजमाने आपलं सर्वांचं शेतीशास्त्र या शेतीविषयक यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत करतो. आजच्या व्हिडिओमध्ये आपण कांदा लागवडीपूर्वी कोणता बेसल डोस टाकला पाहिजे याबद्दल सविस्तर माहिती सांगणार आहे. तेव्हा जे कोणी शेतकरी आपल्या चॅनलवरती नवीन असतील त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, जेणेकरून असे शेतीविषयक नवनवीन व्हिडिओ आपल्याला येत राहतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूयात. शेतकरी मित्रांनो, कांदा लागवड करण्यापूर्वी आपल्याला जमिनीमध्ये बेसल डोस टाकून घ्यायचा आहे. त्याच्यामध्ये मग आपल्याला 2-3 ऑप्शन आहेत, ते सर्व ऑप्शन आपण पाहणार आहोत, टप्प्याटप्प्याने पाहणार आहोत. आता पहिला ऑप्शन आहे, जर 10-26-26 तुमच्याकडे अवेलेबल असेल तर 10-26-26 100 kilo plus muriate of potash 50 kilo आणि 30 किलो ह्युमिक पावडर फॉर्मॅटमधलं तुम्ही पांढऱ्या मुळीच्या वाढीसाठी वापरू शकता. अशा पद्धतीने याचं खत व्यवस्थापन करायचं आहे. आणि जर 10-26-26 नसेल तर single super phosphate 200 kilo plus muriate of potash 50 kilo आणि 30 किलो पावडर फॉर्मॅटमधलं ह्युमिक तुम्ही वापरू शकता. अशा पद्धतीने तुम्हाला सिंगल सुपर फॉस्फेटचा सुद्धा तुम्ही वापर करू शकता दाणेदार फॉर्मॅटमधलं. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला सिंगल सुपर फॉस्फेट नसेल तर तुम्ही 24-24-0 100 kilo plus muriate of potash 50 kilo आणि ह्युमिक पावडर फॉर्मॅटमधलं 30 किलो अशा पद्धतीने सुद्धा तुम्ही खताचं व्यवस्थापन करू शकता. शेतकरी मित्रांनो, 10-26-26 असो किंवा 15-15 असो, या सर्व खतांना टाकल्यापासून 20 ते 25 दिवस लागू होण्यासाठी लागत असतात आणि म्हणूनच लागवडीपूर्वीच जर आपण हा बेसल डोस दिला तर नक्कीच वाढीच्या अवस्थेमध्ये त्या खताचा तुम्हाला उपयोग होतो. शेतकरी मित्रांनो, अशा पद्धतीने खताचं व्यवस्थापन करायचं आहे की जेणेकरून आपल्या कांदा उत्पादन वाढीला मदत होईल. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, दुसऱ्या खताचा डोस आपण कोणता दिला पाहिजे, लागवडीनंतर किती दिवसांनी दिला पाहिजे याबद्दल सविस्तर माहिती आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये टाकणार आहे. तोपर्यंत तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला, आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.